पुण्यातील कंपनीचे ऑपरेशन साहित्य चोरणाऱ्या तीन महिलांना अटक. सांगलीतील तीन महिलांनी चोरले होते 5 लाखांचे ऑपरेशन साहित्य. SANGLI शहर पोलिसांची कारवाई. पुण्यातील कंपनीचे ऑपरेशन साहित्य चोरणाऱ्या तीन महिलांना SANGLI शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीतील 5 लाख रुपये किमतीचे ऑपरेशन साहित्य जप्त करण्यात आले आहे. पुण्यातील कल्पक मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे ऑपरेशन साहित्य घेऊन कंपनीचे एक्झिक्युटिव्ह 28 नोव्हेंबर रोजी सांगलीत आले होते. त्यावेळेस पहाटेच्या सुमारास तीन महिलांनी टेम्पोमध्ये ठेवलेले 5 लाख रुपये किमतीचे ऑपरेशन साहित्य चोरले होते. याबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर SANGLI शहर पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला. साहित्य चोरणाऱ्या तीन महिला SANGLI शहरातील सम्राट व्यायाम मंडळाजवळ असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून तिघींना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेले 5 लाख रुपये किमतीचे ऑपरेशन साहित्य जप्त करण्यात आले आणि या प्रकरणी कल्पना जाधव, सुनीता घाडगे, राणी गोसावी या तीन महिलांना अटक करण्यात आलेली असून त्यांनी अन्य कुठे चोरी केली आहे का याचाही पोलीस तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.